मी विष्णू जयवंत जायभायक, राहणार काकडहिरा, तालुका पाटोदा. आज नैसर्गिक पंजाबराव देशमुख नैसर्गिक सेंद्रिय शेती मिशन या अंतर्गत लोळदगाव येथे बी आर सी युनिट उभारणीची माहिती घेऊन आम्ही ते युनिट उभारण्यासाठी माहिती घेऊन आमच्या गावामध्ये प्रत्येक गट हा बी आर सी युनिट उभा करणार आहेत. त्यासाठी आम्हाला लोळदगाव येथे बळीराजा विज्ञान केंद्र येथे सविस्तर बी आर सी युनिटबद्दल माहिती झालेली आहे आणि त्याचा तयार करून आम्ही त्याचा वापर करणार आहोत. प्रत्येक शेतकरी गटातील सर्वांना या बी आर सी युनिटचा म्हणजे जे निविष्ठा तयार होतील जैविक, त्या निविष्ठा आम्ही उपलब्ध करून प्रत्येक शेतकऱ्यासाठी देणार आहोत. त्यासाठी आम्हाला कृषी विज्ञान केंद्र येथे बी आर सी युनिटबद्दल उभारणीबद्दल सविस्तर माहिती भेटलेली आहे आणि आम्ही ते गावामध्ये आपल्या उभारून सर्व शेतकऱ्यांना ज्या निविष्ठा तयार होतील त्या वापरण्यासाठी आम्ही सुरू करणार आहोत.